एक डेफिनेशन दिला पुन्हा.
रेषा मारू दे मला.
लाईव्ह घेतलंय आता, हाल नाही मला बघ. केलं आता नसते कट करतायत. चला रे पटापट चला.
ते जवळ घेतलं सर.
हो रे वाघ, थांब दोन मिनिट सट्ट करू दे की, लेकर वाट बघायला.
मास्तर माईक बगर वायर ताण र.
अरे कसं आणायचं पैसे?
आता नको.
हा चला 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 लवकर लवकर चला. हा लवकर लवकर चलायचं. हा अठराशे रुपये. शंभर. चला लवकर चला चला. आले का? हाईड करू नका रे, पटापट द्या आन्सर द्या. आले का? कोण कोण है कोण कोण है कोण कोण है? किती आले? सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ. चलो
त्यांना पण फीस असते.
नाही तर का फुकट आहे का?
<laughs> तात्याचं तोंड बघा.
हम्म हम्म
हॅलो हॅलो हॅलो, बोल ना, बोल ना. Hello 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 hello.
ऐकू येते का रे व्यवस्थित? चला. अरे एवढे मोठे ऑनलाईन आहेत, पन्नास जण ऑनलाईन आहेत आणि मेसेज फक्त एकाच येते. कोण आले ते गाड उघडल्या मेसेजच करीत नाहीत. सांगा की कोण कोण आहे. चला लवकर. हम्म चलो पटापट उरकू, जल्दी जल्दी उरकू.
आता मागं दिवस मागं.
चला चला लवकर चला. आले का सगळं? क्लास चालू करा सर. बर ओके, क्लास चालूच आहे ना बघा.
तुम्ही जावा नाही.
चला आलो. आली का रू?
कसं होईल रे? थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा हा हो, काय होईल रे? दिव्या जा बरं, मम्मी आली. काय होईल रे याला ऍडजस्ट होणे आज. अरे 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 अरे, हिने केलं बघ, आणखी सेट केलं की केलं. हा चला, आले का सर्वजण? हा आपलं कोणतं आहे बघा, कोण आणि कोणाचे प्रकार. काय? कोण आणि कोणाचे प्रकार. चला लवकर. हा हा जावा तुम्ही, चला बाकीचे जावा, चला फक्त नवोदयवाले थांबा, चला बाकीचे चला, चला लवकर. हा चला घ्या इकडे कोण व कोणाचे प्रकार. बघा कोण आणि कोणाचे प्रकार मध्ये बाकीचे तीन प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे राहिलेत. आताच गेली की दिवा बघ ती पप्पाले तेवढं केलंच का ते? उद्या नवीन नवीन चॅप्टर तीन चॅप्टर वरती रविवारी टेस्ट राहील. मार्क जर कमी पडले तर मा मी आणि छडी आहे, छडीनं झपकी आहे बघ, सांगालो आधीच. चला चल लवकर, चला चला घ्या इकडं पटकन घ्या. अकरावा धडा काय म्हणतंय? नाही ना, उच्च काठीने पातळी प्रश्न राहिलेत. नाही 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 झाले सोडविलेत, पण तीन चार प्रश्न त्यातले महत्वाचे आहेत, ते करणं गरजेचं आहे. नाही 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 ह्याच्यातले बी महत्वाचे आहेत. हम्म बघा स्वाध्याय अकरा, स्वाध्याय अकरा त्यातलं चौथं गणित, कात्रीच्या जोडलेल्या कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पात्यामध्ये पुढील पैकी पुढील पैकी कोणता कोन, याचा ऑप्शन बघा रे,
कोणता विचारलेला?
कोणता कोन चौथं तयार होणार नाही, तयार होणार नाही. चला पहिलं आहे प्रविशाल कोन,
चौथं गेलं सर.
बाकीचं झालंय की. प्रविशाल कोन ऑप्शन ए, ऑप्शन बी लघु कोन,
तर ऑप्शन नंबर बी. बी नाही, सी.
लघु कोन, ऑप्शन सी काटकोन.
तर ऑप्शन बी.
पाठीमाग बघा रे,
ऑप्शन सी. तर हा.
सी आहे का काटकोन, आणि ऑप्शन डी
सर आमच्या कुणाचंच नाही आलं. ऑप्शन नंबर ए आहे. ऑप्शन
पाठीमाग बघ ना, तुला दहा वेळेस सांगाल पाठीमाग बघ म्हणून, तस का म्हणलीस, तस का केलंस?
आलं की सर सीच आहे माझं.
अरो ए अकराव्या मध्ये चौथं कोणतं आहे?
ए येते.
उत्तर ये यायला पाहिजे ना, मग सी कशी सांगायला, तस का? इकडे लक्ष द्या, काय काय म्हणते बघा, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढील पैकी कोणता कोन तयार होणार नाही. बघा कातर, कातर कशी असते, अशी असते. हा आता ह्या पात्याला आपण इकडं ओढलं, ह्या पात्याला इकडं ओढलं, नाही लईत लय आपण नाईन्टी डिग्री पर्यंत घेऊ शकतो, है ना. लईत लई त्या कात्रीला काय करू शकतो बघा, असे दोन पाते ओढून ओढून त्याला एकशे ऐंशी करू शकतो. त्याला पलटी मारू शकतो का? नाही. म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा मोठा जर कोण असेल तर कोणता असतोय? प्रविशाल. मग प्रविशाल कोण आपल्याला बनवता येणार नाही. कात्रीच्या ह्या पात्यामध्ये नव्वदचा बनवितात, एकशे ऐंशी पेक्षा एकशे ऐंशीचा बनवितात, एकशे ऐंशी पेक्षा मोठा बनवू शकत नव्हता, आणि ती उलट होती मग कातर, है ना. तर त्याला काय करावं लागतं मग, कोणता येईल ऑप्शन ए येते, काय येते? प्रविशाल कोण बनवू शकत नाही, कोणता? प्रविशाल कोण. ठीक आहे, दिले का ए? चला गुड, व्हेरी गुड. प्रविशाल कोण, good, very good. Aditi good. हा चला पुढं, प्रविशाल कोण, गुड.
सर ए
तुला काय ही म्हणालो का? काय सांगितलं मी इथं?
खालचं खालचं खालचं
चला पुढचं,
खालचं काम. सर ऑप्शन नंबर ए येते.
चला पाचव्याच, पुढील पैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन झालाय?
कारण का
तर कोणत्या झालाय बघा,
ऑप्शन नंबर ए मध्ये.
ऑप्शन नंबर ए मध्ये झालाय, ए
तीन आता सांगू आता.
ए मध्ये झालाय, ती नाही सांगणार. चला सहावा थोडासा बघा, थोडासा चॅलेंजिंग आहे, थोडासा आहे, लय नाही. मध्यानोत्तर
तर माझं पण
मध्यान्होत्तर तीन जसे पंचेचाळीस वाजता म्हणजेच काय? मध्यान्होत्तर म्हणलं की दुपारचे तीन पंचेचाळीस, दुपारचे पीएम है ना. पीएम म्हणजे काय? पोस्ट हा घड्याळाच्या मिनिट नाही, मेडिटेशन असते ते.
Post minute.
नाही नाही ते ती मेडियन मेडियन वेगळं, मेडिटेशन मेडिटेशन नाही, मेडियन पोस्ट मेडियन.
P M का म्हणायलो मी.
घड्याळाच्या
आणि ए एम म्हणजे ऍडिशन आणि एम म्हणजे ॲटमॉस्फिअर.
घड्याळाच्या मिनिट मिनिट व तास काट्यामध्ये तास काट्यामध्ये तास काट्यामध्ये कोणता कोन कोणता कोन तयार होतो? चला ऑप्शन ए काय? लघु कोन. ऑप्शन ए काय? ऑप्शन बी काय येते? सरळ कोन. ऑप्शन सी काय? विशाल कोन, विशाल कोन. ऑप्शन डी काय येईल? प्रतिविशाल कोन किंवा प्र विशाल कोन. बघा काय म्हणतंय, मध्यान्होत्तर. मध्यान्होत्तर म्हणजे दुपारच्या पावणे चार वाजता, दुपारच्या म्हणजे तीन पंचेचाळीस.
पावणे चार.
तीन पंचेचाळीस बघा बरं, आता ही आपली घड्याळ आहे ना, हे काय आपली घड्याळ आहे. आता घड्याळ म्हणल्याच्या नंतर वर किती असतील इथं? बारा. हे किती इथं सांगा, इथं तीन. हे किती असतात? नऊ. आणि हे किती असतात? सहा. ती काय म्हणते बघा, तीन पंचेचाळीस म्हणजे छोटा काटा कुठं असेल? तीन पंचेचाळीस म्हणजे आता बघा इथं इथं किती काय असतील? पाच. आणि ही किती असतील? थोडं अलीकडे घ्यावं लागणार. ही किती? पाच. आणि ही किती असेल? चार, है ना. तर पंचेचाळीस म्हणजे इथं येईल आणि हे पॉइंट. तर ह्या पद्धतीचा असा एक काटा असेल छोटा, आणि मोठा कुठं असेल काटा कुठं असेल इथं. ह्या दोघांच्या मध्ये इकडून इकडून बघा मोजल्याच्या नंतर बघा काय म्हणतोय त्याने, घड्याळाच्या मिनिट मिनिट काटा कुठं आहे इथं आहे, आणि तास काटा कुठं आहे इकडे आहे. म्हणजे मोजायचे कसं, इकडून मोजायचे का इकडून मोजायचे सांगा? इकडून मोजायचं नाही, ही असं मोजावं लागतं है ना. तर नव्वद अंशापेक्षा मोठा कोन होईल, काय होईल नव्वद पेक्षा मोठा. बघा ना इकडं, ही इकडं आणि ही इकडं, नव्वद कसं कुठं असेल, ही इथं, ही जर काटा इथं असतात नव्वद असतं है ना, पण ही इकडं आणखीन हे झालंय म्हणजे नव्वद पेक्षा मोठा आहे. म्हणजेच कोणता कोन येईल, या विशाल कोन येईल. काय येईल? विशाल कोन आहे. काय विशाल कोन नव्वद अंशापेक्षा मोठा आहे, विशाल कोन येईल, राईट, विशाल कोन, गुड, व्हेरी गुड.
सर ही विचारलेलं का सातवा घेणार ऑप्शन नंबर डी.
हा बघा आपल्याला हे तर कंटिन्यू करायचंय, पुन्हा पाचची बॅच आहे, ए चिरकून ओके है ना. तर भरपूर ए शांत बस की, भरपूर ह्याच्यामध्ये तर पालकांनी फक्त तीन पालकांनी ऑनलाईनची फीस टाकलेली आहे ना.
क्रीडा स्पर्धा घेते.
तर सर्व पालकांना विनंती आहे की सर्वांनी शंभर शंभर रुपये जमा करायचे है ना. त्याच्यानंतर मी म्हणणार नाही ही करा ती करा, ज्याला टाकू वाटलं त्यानं टाका, नाही नाही टाकू वाटलं नाही टाका, पण प्रत्येकानं शंभर शंभर रुपये जमा करायचे है ना. चला
डी आहे सर.
चला काय ते सातवं, पुढील पैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? बघा पुढील पैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण है ना, वळणाचे प्रमाण, सागराची खोली मोजणे है ना, इमारतीचे मोजमाप आणि क्रीडा स्पर्धा.
क्रीडा स्पर्धा घेते. क्रीडा स्पर्धा ऑप्शन नंबर डी.
क्रीडा स्पर्धामध्ये केला जात रे बघा,
नाही.
सागराची खोली मोजणे बरोबर आहे.
ओ सर, डी कसं येते हो?
बघ पाठीमाग आन्सर काय म्हणते बघ की आता, फक्त डी म्हणते, काय म्हणते फक्त डी.
क्रीडा स्पर्धा कसं येईल बरं? क्रीडा स्पर्धा सी आहे.
हम्म ए आणि डी पुढील पैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही म्हणते.
सर, सातवा
बघा दोन रेषाखंडामध्ये वळणाचे प्रमाण आणि डी काय येते क्रीडा स्पर्धा, आणि बी काय येते बघा,
सर, सागराची खोली मोजणे उत्तर येते. नाही, इमारतीचे प्रमाण.
अरे बापरे तिथं पाठीमाग ऑप्शन बघ की काय येते,
ऑप्शन नंबर सी आहे.
ऑप्शन नंबर किती आहे सी, फक्त बी.
सर, आठव्याचं
बी काय येते सागराची खोली मोजण्यामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही. क्रीडा स्पर्धेमध्ये तुमचे कबड्डीचं ग्राउंड असेल, खो खोचं असेल किंवा भालाफेक असेल, गोळाफेक असेल, याला कम्प्लिटली अँगल मोजल्याशिवाय केलं जात नाही. अँगल असतो नाईन्टीचा, पुन्हा फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल असतो आणि एक असतो थर्टी डिग्रीचा अँगल असतो, तो अँगल घ्यावाच लागतो. म्हणून क्रीडा स्पर्धामध्ये आपल्याला घ्यावं. सागराची खोली मोजण्यासाठी बी नाईन्टी अँगलचा वापर करतात आणि दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण मोजण्यासाठी सुद्धा त्याचा वापर करतात. फक्त काय बी मध्ये सॉरी बी मध्ये काय फक्त बी मध्ये सागराची खोली मोजण्यासाठी त्याचा वापर केला जात नाही, है ना, मोजली जात नाही त्याला, है ना. चला ऑप्शन सी बरोबर आहे.
सर पूर्ण कोणाचे माप किती असते? तीनशे साठ खाली.
हम्म पूर्ण कोणाचे माप किती असते?
हा. आणि त्याच्या वरचं चार कशाला सांगत चार तीनशे साठ.
पूर्ण कोणाचे माप किती असते? तीनशे साठ अंश. किती असते? चला पूर्ण कोणाचे माप किती असते?
कोपऱ्याच्या रेषा.
तीनशे साठ. चला आता ए ए ए गाढवान बोल नका. आता सर्वात महत्वाचं बघा की नववा आणि दहावा क्वेश्चन आहे, है ना, जे की आपल्याला करणं गरजेचं आहे.
आणि
नववा आणि दहावा. चला नववा क्वेश्चन, आता
महत्वाचे ते लिहून घे,
महत्वाचा क्वेश्चन नववा आहे.
लिहून घ्या.
लिहून म्हणजे तुम्हाला कसं येते ते तुम्हाला दाखवतो का आन्सर.
इथं प्रत्येक क्वेश्चन लिहिण्यावर असते.
सोबतच्या आकृतीतील सोबतच्या आकृतीतील कोणांची संख्या कोणांची संख्या आहे किती आहे? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी आठ, ऑप्शन सी सात आणि ऑप्शन डी सहा. किती आहे रे सांगा. बघा आकृती कशी दिली, बी सी डी. इथं ए असा बिंदू दिलेला आहे ना, आणि ए बिंदू पासून
Sir option
option A येते का रे? पाठीमाग बघ
D D option number D येते.
कसं येते सांग.
ऑप्शन नंबर कसं येते
बघा कोणाची संख्या सांगितली है ना, है ना, कोणाची संख्या सांगितली, कशी काढायची काय नाही हे तुमचं हे है ना.
सर? तुम्ही एकदा सांगितलं
कोणाची संख्या सांगायची, काय येते ऑप्शन बघा.
सर, मागं डी आहे
आता कोण कसे येतात बघा. बघा ही एक कोण, एक, ही दोन आणि ही तीन, तीन कोण आले, राईट.
सर, मग खाली ए लिहिले.
आता बघा इथं ह्या दोघाचा एक येतो है ना, कोणता? बी ए डी. कोणता आहे? ए. कोण बी ए डी, हा एक येतो. किती झाले? पाच. आणखीन एक येतो बघा, हा
सहा.
सहा. बघा कोण कोण कोणता कोण आहे? बी ए डी एक नंबरचा कोण. बघा कोणता? बी ए आणि डी. पुन्हा दोन नंबरला सी ए ई.
सर ही चॅप्टर लय सोपा आहे.
नाही, अवघड आहे,
अवघड वाटलं.
लक्षात घ्या. फक्त बुक मध्ये दिले म्हणजे ही चॅप्टर सोपा नाही, खूप अवघड आहे. प्रश्न वेगळ्या प्रकारचे आहेत, फक्त बेसिक दिले तुम्हाला बुक मध्ये, तर वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे चॅप्टर घ्यावं लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तिसरं, तिसरं बघा A B A C, B A C चौथा कोन C A D, C A D पाचवा कोन D A E, D A E क्रमांक बरोबर दिले का? एक दोन तीन चार, डी ए ई. आणखीन एक कोणता राहिला बघा, हे दोन घेतले, एक दोन तीन चार पाच, आणखीन एक राहिला रे, कोणता राहिला? हा हा मोठा कोण, हा मोठा राहिला ना, मोठा सहा नंबर बी ए ई, कोण बी ए ई, कोण बी ए आणि ही मोठा आहे ना, है ना. तर किती कोण झाले मग? सहा. बघा बरोबर पाठीमागे उत्तर बरोबर आहे का?
आलंय आलंय.
सहा. कसं आलंय लक्षात घ्या, सहा. गुड गुड,
Option number D.
ठीक आहे, गुड. आलं लक्षात? किती कोण आहेत मग? सहा. किती इथं? सहा. ठीक आहे, गुड, व्हेरी गुड. चलो किती कोण आहेत मग? सहा. पण क्लिअर झालं, काय अडचण आहे? चलो नेक्स्ट, नेक्स्ट, चलो नेक्स्ट. आलं लक्षात? अगोदर काय केले बघा, नीट लक्ष द्या. ह्या प्रकारची आकृती येते, चार देतील, पाच देतील, सहा देतील, फक्त काढायचं कसं, नाव काढून काढायचं नाही. हे बघा, अगोदर ही एक कोण बघा, किती कोण आहे तिथं? एक दोन आणि ही तीन. पुन्हा ह्या दोन रेषेपासून बनलेला एक, ही मोठा एक दोन आणि ही एक तीन, किती झाले? सहा. ओके ठीक आहे. ह्या अनन्यानं मला गेल्या वर्षी प्रश्न पेपरला जाताना मला विचारला होता असला प्रश्न, चालू गाडीवर मी त्याला सांगितलं, तीच आला प्रश्न, <laughs>
सेम तसंच आलाय.
सेम टू सेम. आणि तसे आकडे बदलतात रे. सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? बघा सोबतच्या
साडी.
चौकोनात किती कोन बोला की. नाही हो, लय हालाकीची परिस्थिती आहे बा. सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? चला किती कोन तयार झाले तर बघा आता अशी एक आकृती आहे, बरोबर आहे का? तर ही अगोदर ही किती झाली? चार. किती झाले?
चार.
चार. पुन्हा अशी एक रेष आहे, आहे का? है ना? हे आता बघा चार म्हणल्याच्या नंतर इथे एक झालाय आणि इथे एक झालाय, पुन्हा इथे एक झालाय आणि इथे एक झालाय. ठीक आहे, बघा बरं किती होतील. ऑप्शन ए काय दिले बघा सहा, ऑप्शन बी काय दिले चार, ऑप्शन सी काय दिले नऊ, ऑप्शन डी काय दिले आठ. किती झाले मग? ही आकृती काढायच्या अगोदर काय होता बघा, चौकोन होता. काय होता? असा आयात आहे, है ना? ही कोण किती? एक, दोन, तीन आणि चार. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं बघा, असं एक ओढलं आहे ना. पुन्हा काय किती तयार झाले? ही पहिले चार, पहिली किती? चार. आणि पुन्हा किती तयार झाले बघा, इथं एक, हे दोन, हे तीन आणि हे किती झाले? चार. म्हणजे चार आणि चार किती झालं? आठ. ऑप्शन काय येईल? डी. चलो इथपर्यंत क्लिअर आहे?
उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सरावासाठी.
ठीक आहे, गुड, व्हेरी गुड. चला नेक्स्ट, पुढं चला,
उच्च काठिण्य पातळी पातळी.
चला नेक्स्ट. उच्च काठिण्य पातळी प्रश्न कोणते येतं? उच्च काठिण्य पातळी प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक पहिला काय दिलाय? प्रश्न क्रमांक एक है ना, कोणते येतं? पेज नंबर एकशे चौऱ्याण्णव है ना. बघा एक आकृती दिली त्यांनी, काय दिली? एक आकृती, एक असं दिलंय, पुन्हा काय दिलंय? एक असं दिलेलं आहे, राईट. चला बघा हा कोण काय दिला, इथं काहीतरी कोण आहे असा ए बी आणि इथं काय दिलंय सी. बघा सोबतच्या आकृतीतील कोणाचे माप पुढील पैकी कोणते असू शकेल? बघा
Sir option number A.
सोबतच्या आकृतीतील
Sir B. A. A.
सोबतच्या आकृतीतील कोणाचे माप,
B sir B.
कोणाचे थांबणं माप
कसं काढलं सांगा बरं. डिग्री बघायला डिग्री नाही नाही.
पुढील पैकी कोणते
मला मारायचं आधी सांगितलं.
असू शकेल?
चला काय दिले बघा, ऑप्शन ए काय आहे seventy five degree, option B काय आहे नाईन्टी डिग्री, ऑप्शन सी काय आहे one hundred and five degree, option D कोणता आहे बघा वन वन फाईव्ह डिग्री. कोणता असू शकेल रे? नव्वद पेक्षा कसं आहे? लहान आहे. नव्वद पेक्षा कसं आहे? लहान आहे. याचा अर्थ आपलं काय होईल?
पंच्याहत्तर.
काय येईल? पंच्याहत्तर. फिनिश. चला काय सुद्धा नाही, उगाच साधे साधे प्रश्न विचारलेत. राहिलेली एक प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक चार आणि प्रश्न क्रमांक पाच हे तुम्ही घरी सोडवायचे. प्रश्न लिहून उत्तर लिहायचे, त्याचं स्पष्टीकरण लिहायचंय आणि उद्या शेवटचा बारावा चॅप्टर चालू करायचा आपल्याला. कोणता? आलेख आहे ना, स्तंभ आलेख आणि आलेखाचे प्रकार. आता बघा ह्याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे कोणामध्ये जी महत्वाची आहे.
बघा की नीट उत्तर महागा.
तुम्ही डोळे फुटलेत का तुमचे? नीट बघ की.
अहो सर, शून्य पेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी दिले तर ते नव्वद अंशातच म्हणायला लागले आता. माहिती आहे मला काय.
हा चला चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याला सांगा आपली सात वाजताची बॅच जी होणार आहे ती ऑनलाईन ऑफलाईन पहिल्यापासून गणित चालू केले आहे ना, आणि जी नऊची बॅच होणार आहे आपली त्याच्यामध्ये आपण पुढे जाणार आहोत जे की राहिलेले. आता आपले चॅप्टर किती राहिले? Chapter number nine nine twelve. तर बारावा चॅप्टर इथले आपल्याला दोन ते तीन दिवसात फिनिश होईल आणि नववा चॅप्टरला आपल्याला आठ दिवस लागतील है ना. आता बघा तुम्हाला वाटेल कोण व कोणाचे प्रकार झालाय चॅप्टर, आणखीन बी महत्वाचे प्रश्न आपले राहिलेले आहेत. ती आपण ती उच्च काठीण्य पातळीची ही नाही तर ह्या वर्षी बुकमध्ये काहीच दिलं नाही त्यांनी, जुन्या बुक मधून आपल्याला ते चॅप्टर पुन्हा डबल घ्यावं लागेल है ना. म्हणजे महत्वाचे फक्त तुम्हाला बेसिक कन्सेप्ट क्लिअर झालाय आता है ना. कोणाचे प्रकार कोण कोणते आहेत मग? लघु कोन, हा नाही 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 लघु कोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन, हा पूर्ण कोन, शून्य कोन,
विशाल कोण, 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 विशाल कोण, पूर्ण कोण, शून्य कोण,
सरळ कोन है ना.
शून्य.
तर नीट लक्षात घ्या, लघु कोन कसा असतो? हा लघु कोन कशाला म्हणतो आपण?
सर, शून्य पेक्षा जास्त, नव्वद पेक्षा कमी.
हा म्हण, ज्या कोनाचे माप शून्य पेक्षा मोठे जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असते अशा कोणाला काय म्हणतो आपण? लघु कोन. ठीक आहे. आता काटकोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते अशा कोणाला काय म्हणतो आपण? काटकोन.
काटकोन.
पुन्हा विशाल कोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा मोठे मोठे पण एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान कमी असते अशा कोणाला काय म्हणतो आपण? विशाल कोन म्हणतो. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी असते, किती असते? एकशे ऐंशी, त्या कोणाला काय म्हणतो आपण? सरळ कोन. काय म्हणतो? सरळ कोन, राईट. त्याच्यानंतर बघा ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी पेक्षा जास्त, एकशे ऐंशी पेक्षा जास्त पण तीनशे साठ पेक्षा कमी, म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ पेक्षा कमी अशा कोणाला काय म्हणतो आपण? प्रविशाल कोन म्हणतो.
प्रविशाल कोण.
काय म्हणतो? प्रविशाल कोन. आणि ज्या कोनाचे माप तीनशे साठ म्हणजे पूर्ण घड्याळीचा काटा समजा बाराहून निघालाय सेकंड काटा पुन्हा फिरून कुठं आलाय? बारावर आलाय. म्हणजे किती? एक सर्कल कंप्लीट केलं, एक चक्कर पूर्ण केली.
झिरो
आणि त्याचं माप किती असतंय? तीनशे साठ डिग्री. किती असतंय? तीनशे साठ.
तीनशे साठ.
आणि समजा दोन बी काटे घड्याळाचे हल्लेच नाहीत, एकावर एक आहेत, त्याला काय म्हणतो? Zero degree, zero angle. तर नीट लक्षात घ्या. आणखीन आणखीन बघा, अं एकशे ऐंशी डिग्रीच्या कोनाच्या मापाला दुसरा एक शब्द आहे, कोणता? अर्ध कोन. कोणता आहे? आलं लक्षात? तर ह्या सगळ्या गोष्टी करा. आलेख उद्या शिकवतो. आलेख काढायला शिका, आलेख वाचायला शिका, आलेख सोडवायला शिका. हा, त्याच्यामध्ये सगळंच आहे, काढायचं बी असते.
काढायचे नसते.
हा, तर व्यवस्थित ती काढायला शिकवतो, हे करायला शिकवतो, ते व्यवस्थित करून घ्या.
तर आम्ही आता
सोपा चॅप्टर आहे, काही लय अवघड नाही. आणि बारावा चॅप्टर मात्र नववा चॅप्टर आपण नंतर हे घेऊ. आणि कोण व कोणाचे प्रकार, ए इकडे लक्ष द्या, बोल नका. कोण व मी शिकवायलो नाही तर कोण व कोण कोणाचे प्रकार बी डबल करायचंय. सर्वांनी शंभर शंभर रुपये टाकायचे आहेत काय ऑनलाईन वाले बाकीचे, आणि जे रेग्युलर करतात त्यांच्यासाठी वेगळं आहे, ज्यांनी भरली त्यांनी टाकू नका. ठीक आहे, गुड बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण बसून साडेनऊ.
अरे बसा.